आज आहे आमच्या ट्रिपचा डे थ्री आणि आम्ही येऊन पोहोचलो आहोत माथेरान. हो, तुम्हाला माहितीच असेल, कारण वीकेंड असेल किंवा हॉलिडेज असेल तर सर्वजण प्लॅन करतात ते रेनी सीझनमध्ये म्हटलं तर माथेरान. आणि माथेरान हे खरंच असं ठिकाण आहे, तिथं एक वेळेस तरी जाऊन आलं पाहिजे. So welcome back to my channel everyone. मी स्वाती, माझ्या we kurhade family या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माथेरानचे जे व्ह्यूज आहेत ना ते पाहणार आहेत आणि सोबतच मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे की ज्या माथेरानमध्ये तुम्ही जर प्लॅन जाण्याचा करत असेल तर नक्की लक्षात ठेवा की तुम्ही इथं काय केलं पाहिजे आणि काय नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आम्ही आहे ना कालच रात्री येऊन इथं पोहोचलो होतो आणि मस्त असं आमचं रूम वगैरे बुक करण्याचं आम्ही आमच्या डोक्यांमध्ये छान छान असे प्लॅन घेऊन आलो होतो. पण आल्यानंतर स्टार्टिंगलाच तिथं आम आम्हाला आहे ना थोड्याशा प्रॉब्लेम फेस कराव्या लागल्या. जशा प्रॉब्लेम इन केस कशात बरं, सर्वात पहिले जर इथे जेव्हा जाताल ना तेव्हा तुम्हाला त्यांचेच रूल ना ना आवडणारे रूल्स फॉलो करावे लागतील. त्यातलाच एक रूल म्हणजे इथे एक ई ऑटो म्हणून सुविधा आहे आणि आपल्यावर आपल्याला वर जाण्यासाठी यातूनच जावं लागते. आणि त्यांचा असा रूल आहे की तुम्ही तुमच्या जास्त लगेज ऑटोमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. म्हणजेच आता जास्त लगेज म्हणजेच तुमची ट्रॉली बॅग तिथं अलाव नाही आहे, डफल बॅग अलाव करत नाही, तर वर न्यायचे नाही. मग आता आपण जे बॅग आणल्या आहेत ना ते ठेवण्यासाठी सुद्धा त्यांनी सुविधा केलेल्या नाहीत बरं. मग आता तर आम्ही तरी आहे ना आमची स्वतःची गाडी घेतली होती तर आम्ही त्यातच आमचा लगेज ठेवला. पण जे स्वतःची गाडी नेणार नाहीत त्यांनी लगेज कुठं ठेवायचा बरं. मग काय, आम्ही आता खालीच आमचा बॅग खोललो आणि मोजके कपडे, आम्हाला जेवढे कपडे लागणार होते ना तेवढेच कपडे आम्ही घेतले आणि ई ऑटोमध्ये बसलो. आता ई ऑटोचा अजून एक रूल काय आहे की तुम्ही एका ऑटोमध्ये तीनच जण बसणार आणि दुसऱ्या ऑटोमध्ये जेव्हा आपला एक पार्टनर बसणार आहे ना तेव्हा त्या ऑटोमध्ये अजून दुसरे दोनसुद्धा आले पाहिजे आणि जर ते नाही आले तर तुम्हाला त्याचेसुद्धा दोघांचे पैसे तुम्हालाच पे करावे लागतील. हा एक कुठला नियम आहे मला माहिती नाही. तर अशा भरपूर अशा प्रॉब्लेम्स तिथं फेस कराव्या लागल्या. आता आपण प्रॉब्लेमबद्दलच तर डिस्कस नाही करणार आहोत.
सो असं तसं करत आम्ही आहे ना तिथं गेलो. रूम वगैरे छान आमची बुक केली. रात्री आम्ही पूर्ण आराम वगैरे केला आणि सकाळी उठलो आणि पूर्ण आमचे स्पॉट्स आहेत ना ते फिरण्यासाठी निघालो. तर तिथं अजून एक सुविधा आहे की तुम्ही घोड्यांचासुद्धा वापर करू शकता. घोडे तिथं खूप प्रमाणात आहे. तिथं सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या घोड्यांवरच केल्या जातात. इवन तिथं घरबांधकामासाठी ज्या विटकरीसुद्धा लागतात ना त्यासुद्धा तिथं घोडे घोड्यांद्वारेच आणल्या जातात. तेवढ्या वर तिथं घोड्यांची तर अवस्था भरपूर खराब होती. अक्षरशः घोडे जोरजोरात पडत होते खाली विटकरी घेऊन. पण हो, आता त्यांचं ते काम आहे माहिती आहे मला, पण खूप अमानुषपणे ते ना घोड्यांची मीन्स घोड्यांचा यूज करून घेत होते. तो एक मला काही पार्ट आवडला नाही. तर इथं आहे ना तुम्ही घोडे यूज करून सुद्धा आहे ना तुमचे जे पण बा बारा तेरा किंवा सतरा स्पॉट्स ते बोलतात, तर त्यांच्या हिशोबाने तुम्ही ते स्पॉट्स फिरायला जाऊ शकता. पण माझ्या मते आणि आमच्या टीमनी डिसाईड केलं होतं की आपण आहे ना मस्त पायीच फिरूया आणि जेवढं होईल तेवढं आपले स्पॉट्स कवर करून घेऊया, कारण घोड्यावर बसून मीन्स कोणाच्या तरी जीवावर आपण कुठलाही स्पॉट फिरणं हे तर काही उचित वाटलंच नाही आम्हाला. मग त्याच्यामध्ये त्यांचे रेंज पण खूप होते, साडेतीन हजार, अडीच हजार असं काहीतरी रेट सांगत होते आणि आम्हाला तिथं पैसे घालायचे सुद्धा नव्हते. म्हणून आम्ही आहे ना मस्त असं पायीच निघालो आणि पायी फिरत फिरतच आम्ही तिथले एक सात ते आठ आठ ते नऊ प्र स्पॉट्स तर आम्ही पूर्ण आणि शांतपणे मस्त छान आमचा वेळ घेत आम्ही ते स्पॉट्स एन्जॉय केले. आणि वेळोवेळेला आम्हाला जेव्हा काही खावंसं वाटत होतं तेव्हा आम्ही थांबून खाऊ शकत होतो आणि एका एका स्पॉटला आम्ही जेवढा आम्हाला वेळ द्यायचा आहे ना तेवढा आम्ही देत होतो. तर अशा पद्धतीनं आहे ना तिथं. आणि खरंच माथेरान हे एक प्लेस आहे ना, मस्ट व्हिजिट प्लेस आहे. इथली जी सुंदरता आहे ना ती अनुभवण्यासाठी तुम्हाला एकदा तरी माथेरानला जावंच लागणार आहे, कारण इतकी सुंदरता आहे म्हणजे तुम्ही अक्षरशः जेव्हा वर पहाडांवर जासाल ना तेव्हा तुम्ही ढगात असल्याची फिलिंग तुम्ही घेऊ शकता. इतके सुंदर धुकं, इतके छान स्पॉट, इतकी सुंदरता. मीन्स तुम्ही जेव्हा वर जातात ना तेव्हा तुम्ही अक्षरशः या टोकापासून त्या टोकापर्यंत तुम्ही पाहण्याचा जर प्रयत्न करत असेल ना तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकत नाही. म्हणजे इतकं धुकं आणि इतकं आभाळ आहे ना खाली असल्याची फिलिंग येते. खरंच हा अनुभव आहे ना खूप छान आहे आणि आयुष्य एकदाच मिळतं यार, एक वेळेस ना एक वेळेस जाऊन या आणि आपली लाईफ छान जगा. निसर्गाच्या सानिध्यामध्ये जेव्हा तुम्ही जगता ना तेव्हा जो आनंद मिळतो ना तो डोळ्यांमध्ये आयुष्यभरासाठी टिपून जाणारा असतो. तो क्षण आहे ना आपण कधी विसरणार नाही असा क्षण असतो. तर मस्ट व्हिजिट प्लेस आहे, एक वेळेस तरी व्हिजिट द्या. आणि आम्ही आलो होतो आता रूममध्ये.
आणि इथं ना या दोघांची इथं मस्ती सुरू होती. आता हे भाऊजी आणि मेवणी दोघं जण आहेत ना, इतके मस्ती करतात. आता एवढं चालून, एवढं थकून येऊन आता फक्त ह्या दोघांमध्येच एवढी कॅपॅसिटी होती की मस्ती करण्यासारखी. आता ह्यांचं काय चालू होतं इथं, भविष्यवाणी पाहणं चालू होतं आणि ती ह्यांच्याबद्दलची भविष्यवाणी काहीतरी हातात बघून सांगत होती. सो यांचा असाच फन नेहमी चालू असतो आणि हे दोघं असतात म्हणूनच आमची ट्रिप पण छान फनी होते. So that's it for today. Bye everyone. तुम्हालाच व्हिडिओ माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.